तर मी खूप दिवस झाले व्हिडिओ टाकले नाही, तर मध्ये म्हणजे काही कामे निघाले होते, त्याच्यामुळे मला वेळ नाही भेटला. ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ आहे. आज मी मस्त आणि का पास्ता बनवला होता. तर मुलांना पास्ता खायची खूप इच्छा झाली होती. तर मी काय केलं, तेलामध्ये तेल गरम करून घेतलं आणि त्याच्यामध्ये ना सॉरी पाणी गरम करून घेतलं आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं. म्हणजे याच्याने ना पास्ता चिटकत नाही आणि पास्ता चांगला शि शिजवून घेतला, म्हणजे तर सॉफ्ट करून घेतला आणि परत त्याने दोन तीन पाण्याने धुवून घेतला. त्याच्याने काय होतं, त्याच्यातले जे पण वास वगैरे घाण पाणी ते सगळं निघून जातं आणि थंड व्हायला ठेवून दिला. याच्याने काय होतं, थंड जर झालं ना तर आपण जेव्हा पास्ता पर फ्राय करतो ना, परतो परतून घेतो ना, तेव्हा तो नाही म्हणजे असा गच्च होत नाही. तर त्याच्यामुळे पास्ता आहे ना तर थोडं लवकर थंड होऊ द्यायचा. आणि इथे मी ना ही शेजवान चटणी घेतली आहे. तर पहिले शिमला मिरची मस्त फ्राय करायला फ्राय कराय फ्राय करून घेतली आणि मी याच्यात आहे ना फक्त शिमला मिरची टाकली, बाकी काही नाही, कोणतेच कोबी वगैरे असं का कांदा काही टाकलं नाही आहे. साधं सिंपल बनवलं आहे. तर थोडी शिमला मिरची टाकल्यानंतर ती फ्राय झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये नाही का पास्ता टाकून घेतला. एकदम माझ्याकडून असंच मी खूप कोबी कांदा वगैरे सगळं टाकलं आणि माझ्याकडून ना थोडं तिखट होऊन गेलं होतं, मिरची वगैरे पण जास्त प टाकली गेली होती. तर मुलांनी खा खाल्लंच नव्हतं. मग म्हटलं आता जरा कोबी तर वगैरे नव्हतंच, फक्त शिमला मिरची होती. तर मी शिमला मिरची टाकली. असं काही नाही की तुम्ही शिमला मिरची कोबी हे सगळं टाकलं पाहिजे, तुम्हाला हवे ते तुम्ही कोबी शिमला काही टाकू शकतात. आणि जेवढं साधं सिंपल बनवाल ना तेवढा टेस्टी लागतो खरंच. तर मी फक्त इथं शिमला मिरची टाकली आणि कांदा तर काहीच टाकला नाही. कांदा असूनही मी टाकला नाही, मला नाही आव म्हटली नाही आवडत. आणि इथे मी त्याच्यासोबत ती शेजवान चटणी जी आणलेली होती ती टाकली. आणि काय ना याच याच्यात आहे ना तुम्ही मिरची वगैरे वरतून नाही टाकली तरी चालेल, नॉर्मल टाकली टाकायची इच्छा असेल तर खाऊ टाकू शकतात. पण हे जे प्रमाण असतं ना शेजवान चटणी त्याच्यासोबत जो मसाला येतो तर त्याचं प्रमाण बरोबर असतं. आपण उगाच वरतून जर थोडं जास्त हिरवी मिरची किंवा ल मिरची जर टाकली ना त्याच्याने काय होतं, ते काही वेळेस तिखट पण होऊन जातं, मग मुलं खात नाही. आणि मी शेजवान चटणी ना अशा प्रकारे त्याच्यातला पूर्ण मसाला सुरीने काढून घेतला, काही वेळेस आहे ना त्याला चिपकून राहतो. आणि पूर्ण असं फ्राय परतून घेतला मस्त. तर काय होतं, आपण उगाचच हिरवी मिरची अद्रक लसणाची पेस्ट आणि हे ते टाकतो आणि काही वेळेस तिखट होऊन जातं प्रमाण. तर माझ्याकडून एकदा असंच झालं, मी हिरवी मिरची अद्रक लसणाची पेस्ट टाकली, थोडासा मसालाही टाकला आणि त्याच्यामुळे ना ते खूप तिखट होऊन गेलं आणि मुलांनी ते खाल्लंच नाही. आणि हे जे त्याच्यासोबत जे पाकिट येतात ना मसाल्याचे, त्याच्यानंतर आपण शेजवान चटणी तर टाकतोच, तर हे प्रमाण एकदम परफेक्ट असतं. जास्त उगाच काही टाकायची आपल्याला गरजही नाही आहे आणि मुलं जास्त तिखटही खात नाही. आणि माझ्याकडे कोथिंबीर होती, मी ती कोथिंबीर टाकली. ही माझ्या बगीच्यातली कांद्याची पात आहे, ती पण मी वरतून टाकली. तर अशा प्रकारे मी हेल्दी आणि म्हणजे हेल्दी तर नाही म्हणू शकत पण तर पास्ता बनवला होता आणि खरंच.